नमस्कार मित्रांनो, अजितदादा तुम्ही रॉकेल चोरला विधान परिषदेत पाठवलं, त्या मिटकरांमुळे किती वेळा तोंडावर पडणार, लक्ष्मण हाकेंचा हल्लाबोल. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Ajitdada तुम्ही अमोल मिटकरी नावाचा रॉकेल चोर वरिष्ठ सभागृहात पाठवला आहे. त्या सभागृहाचा तुम्ही अपमान केला आहे. त्या अमोल मिटकरांमुळे तुम्ही किती वेळा तोंडावर पडणार आहात. अजितदादा तुम्हाला अमोल मिटकरी तोंड काळं करायला लावणार, तुम्ही या पाळ्याला श्वासनाला आवरा, अशी घणाघात टीका ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे विधान परिषद सदस्य अमोल मिटकरी यांच्यावर केली आहे. बीडच्या दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी लक्ष्मण हाके यांनी सोलापूरमध्ये पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आमदार अमोल मिटकरी यांच्यावर जोरदार हल्ला केला आहे. हाके म्हणाले की अमोल मिटकरी हा मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएट झाला आहे आणि त्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वरिष्ठ सभागृहात सदस्य केला आहे. UPSCचा लॉंग फॉर्म तरी त्याला माहित आहे का? अमोल मिटकरी हा कोणत्या तरी समाजाला टार्गेट करतो, हा कलाकार आहे. अजितदादांनी यशवंतराव चव्हाण यांचे नाव घेऊ नये, तसंच शरद पवार यांचाही वारसा सांगू नये. अजित पवार तुम्ही पोल्ट्री फार्मचे कामगार शोभतात. UPSC झालेल्या अधिकाऱ्याला दम देणं तुम्हाला शोभत नाही. अजितदादांनी आपली भाषा सुधारावी, जर ते होत नसेल तर यशवंतराव चव्हाण यांचे नाव घेऊ नका, असं हाके यांनी स्पष्ट केलं आहे. अजित पवार तुम्हाला बाबासाहेब आंबेडकर वगैरे कळणार नाही, तुमची ती कुवत किंवा लायकीही नाही. तुम्हाला कारखाना चालवल्याशिवाय दुसरं काय जमतं, असा सवालही लक्ष्मण हाके यांनी केला. हाके म्हणाले की आमदार गोपीचंद्र पडळकर हा माझा सहकारी असून 18 पगड जातीचा आवाज आहे. गोपीचंद्र पडळकर मंत्रीपद, आमदारकी, पक्षाचा आदेश, गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले आदर्श असले पाहिजेत. आमदार खासदार आपण बनवू आणि सत्तेत कोणाला बसवायचं हे ठरवू. कुठल्या तरी काहीतरी गोष्टीसाठी आपला आवाज दाबू नका, व्यक्त व्हा, बोला. माझ्या सहकारी बोलायला लावले की आम्ही गावागावातील ओबीसीचा आवाज बनू. हा महाराष्ट्र कोणाच्या बापाचा जहागीर नाही, हा महाराष्ट्र ओबीसी 18 पगड जाती भटके विमुक्त यांचा आहे हे दाखवून देऊ, असं आव्हानही हाके यांनी पडळकर यांना केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.